महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN MARATHI या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN MARATHI चॅनल.
अपेक्षा हॉस्पिटलात कॅथलॅबची भर. नांदेड शहरातील प्रसिद्ध असलेले अपेक्षा हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी आता कॅथलॅबची भर पडली आहे. कॅथलॅब सेवेचे लोकार्पण रविवारी करण्यात आले. या लॅबमुळे रुग्ण हृदयविकार शस्त्रक्रिया तसेच अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी आदी शस्त्रक्रिया या माध्यमातून केल्या जातात. ग्रामीण भागातील रुग्णांना पुणे, मुंबई व इतर ठिकाणी जाण्याची आवश्यकता भासणार नाही. सर्व सुविधा आता नांदेड शहरात मिळणार आहेत. यासोबतच या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले योजनेअंतर्गत मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामुळे अतिगरीब रुग्णांना उपचार घेणे बनले आहे. कॅथलॅबच्या माध्यमातून आम्ही सर्व रुग्णांना चांगल्या प्रकारच्या सुविधा आम्ही देणार असल्याचे डॉक्टर साईनाथ हिवराळे यांनी सांगितले. पूर्णवेळ उपलब्ध डॉक्टर आणि अल्पदरामध्ये रुग्णांची सेवा करणाऱ्या या हॉस्पिटलमध्ये कॅथलॅबचा लोकार्पण सोहळा पंचवीस फेब्रुवारी रोजी पार पडला. यावेळी हिंगोली मतदारसंघाचे खासदार Hemant Patil, international cardiologist doctor Pratap Nathani, Nanded उत्तरचे आमदार Balaji Kalyankar, international cardiologist doctor Ajay Mahajan, international cardiologist doctor Milind Phadke, Apeksha हॉस्पिटलचे international cardiologist doctor Sainath Hivrale, doctor Shubhangi Patange, doctor Renuka Agarwal, doctor Arjun Shelke, doctor Dilip Fugare यांच्यासह अनेक डॉक्टर आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नांदेडकरांच्या सोयीकरता डॉक्टर साईनाथ यांनी एक अत्यावश्यक कॅथलॅब टाकली आणि ते मुख्य म्हणजे ते त्यांच्या मनात एकच गोष्ट होती की नांदेडकरांच्या सेवेत मला जायचे. ते सगळं ट्रेनिंग व्यवस्थित घेऊन आज ते नांदेडकरांच्या सेवेत रुजू झाले, त्यांच्या भाग्य. तर मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या अपेक्षा हॉस्पिटल नांदेडकरांची अपेक्षा ऑलरेडी पूर्ण करत आहे. आता त्याच्यात अजून भर घालतील हृदयरोग्यांना, याची त्यांना शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, डॉक्टर साई हे आमचे सायन हॉस्पिटलचे स्टुडंट आणि अ, अत्यंत मेहनती आणि कष्टाळू आणि हुशार विद्यार्थी आमचे. आता ते कार्डिओलॉजिस्ट म्हणून नांदेडकरांची सेवा करायला आलेले आहेत. आमचा मुंबईचा लॉस आहे, नांदेडचा गेन आहे असं म्हणायला हरकत नाही, पण नांदेडकरांना याचा खूप फायदा होणार आहे पुढे. आणि मी डॉक्टर साईंना आणि या हॉस्पिटलला आणि कॅथलॅबला खूप शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साई आपल्या करिअरमध्ये खूप प्रगती करतील याची शुभकामना देतो. Thank you.
अ, नांदेडमध्ये अ, अपेक्षा इस्पितळातर्फे कॅथ लॅबचं उद्घाटन होतं आहे. आमचे स्नेही मित्र डॉक्टर हिवराळे साहेब यांच्या माध्यमातून आणि डॉक्टर संजय पतंगे आणि सर्व त्यांची जी टीम आहे यांच्या माध्यमातून नांदेडकरांसाठी अ, विशेष अशी ही सुविधा देत आहेत. खरं म्हणजे अपेक्षा हॉस्पिटल हे आजूबाजूच्या हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी भागातील रुग्णांसाठी अतिशय वरदान असलेलं असं हे इस्पितळ आहे. या माध्यमातून गोरगरीब लोक, सामान्य माणसं यांना मोठी सुविधा या इस्पितळामधनं मिळत असते. खूपदा मला महिन्यातनं शेकडो पेशंटचे फोन येतात की आम्हाला बिल कमी करून द्या, परंतु ही सर्व डॉक्टर मंडळी कुठल्याही प्रकारची तक्रार करत नाही. सर्वांचं अपेक्षा पूर्ण करणारं असं हे इस्पितळ आहे आणि निश्चित स्वस्त दरामध्ये आता यापुढे हृदयाचे आजार असलेले जे काही रुग्ण आहेत त्यांना संभाजीनगर असेल, हैदराबाद असेल, मुंबई, पुणे इथं जावं लागणार नाही. ती सुविधा अ, अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून इथं सुरू झालेली आहे. मनापासनं त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून जास्तीत जास्त रुग्णांची सेवा घडो आणि अ, आमच्या खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले गरीब वंचित अ, जे सगळे रुग्ण आहेत अ, त्यांना एक दिलासा मिळो, हीच मनापासून शुभेच्छा. Thank you.
Me doctor Sainath Hivrale Patil. अ, मी डी एम कार्डिओलॉजी केलेलं आहे मुंबई सायन हॉस्पिटलमधून. सायन हॉस्पिटल हे एक अ, भारतातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये गे- अ, गिनती केली जाते. तर त्या ठिकाणी बऱ्याच पेशंट हार्टचे बघून बाकीचे ऑपरेशन शिकून इथे आलो आहे, जेणेकरून आपल्या अ, भूमीसाठी, आपल्या जन्मभूमीसाठी काही सेवा करता येईल त्यासाठी. आत इथे नव्यानेच कार्डियाक कॅथलॅब नवीन मशीन आपण इन्स्टॉल केलेली आहे, ज्या ठिकाणी हार्टचे बरेच अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, ओपन वॉ हार्टचे जे वॉलचे किंवा बलून वॉल डिसिजेस ट्रीटमेंटसाठी आपल्याकडे सुविधा सुरू केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले पण असल्यामुळे ब गोरगरिबांना बिना अ, पैशाचे अँजिओप्लास्टी इथे करून भेटेल आणि बाकी पण इतर आजारांचे गरजेनुसार त्यांची ट्रीटमेंट केली जाईल आणि एकदम माफक दरामध्ये बाकीच्या पण अ, सुविधा, I C you charges सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, जेणेकरून चोवीस तास मला पुरवठा, सु सेवा पुरवठा करता येईल. यासाठी मी इथं फुल टाईम म्हणून जॉईन केलेलं आहे आणि अपेक्षा हॉस्पिटलनी आणि बाकी संचालक बोर्डांनी अ, मला खूप चांगल्या प्रमाणे साथ दिलेली आहे. शेवटच्या एक दोन महिन्यापासून सुरू केलेलेच आहेत, पण लोकार्पण सोहळ्यात अ, निमित्त सगळ्यांना कळायला पाहिजे म्हणून मोठा प्रोग्राम आहे.
सर, आज अ, आज तुम्ही आता जे बोलत असताना तुम्ही महात्मा फुले आरोग्य कार्डाचा उल्लेख केला, तर अ, त्याची अ, मर्यादा किती आहे, म्हणजे किती?
म हां, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न आहे, कारण जनसामान्यामध्ये गव्हर्नमेंटनी सांगितलेले पाच लाखाचे जे लिमिट सांगितलेले ते पाच लाख जेणे पूर्ण फॅमिलीसाठी आहे.
अ, अ, खर्चाचा?
तर एका आजारासाठी जी मर्यादा आहे ते जी दहा वर्षापासून आहे तीच मर्यादा आहे. म्हणजे एक अँजिओप्लास्टी करण्यासाठी गव्हर्नमेंट जर पंचेचाळीस ते साठ हजार देत असेल तर तीच आहे, दहा वर्षापासून सेम आहे, त्यात काही बदल झालेला नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांना म्हणजे गैरसमज होतो की आमच्याकडे पाच लाख असून पण आमच्याकडे दोन लाखाची सर्जरी होत नाही असं सांगतो. कारण त्याचं कारण मूळ की एका आजारासाठी जे कॅपिंग म्हणतो की जे मॅक्सिमम लिमिट जी दिलेली आहे साठ हजाराची अँजिओप्लास्टी असेल तर साठ हजार, त्याच्यापेक्षा उरलेले चार लाख चाळीस हजार त्या अँजिओप्लास्टीसाठी वापरता येत नाही. तर हां,
आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आजपर्यंत किती मा- म- रुग्णांना या सेवेचा लाभ आपण
म्हणजे कार्डियक डिव्हिजनचं मी सांगू इच्छितो की आतापर्यंत आपल्याकडे तीनशे साठ पेशंटची अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी झालेली आहे. म्हणजे शेवटच्या दर म्हणजे तीन चार महिन्यात खूप जास्त प्रमाणामध्ये angioplasty angiography full time available असल्यामुळे होत आहेत. ऑलमोस्ट दिवसाचे म्हणजे दोन तीन महिन्याचे साठ सत्तर अँजिओप्लास्टी होत आहेत. अँजिओग्राफी महिन्याचे पन्नास साठच्या वर झालेले आहेत आपले.
धावत्या जीवनामध्ये अ, युवकांमध्ये सुद्धा हृदयविकाराचं प्रमाण जास्त वाढायला, एक सामाजिक संदेश म्हणून या दृष्टीने काय सांगणार?
हां, आज बिलकुल बिलकुल आज काल जे कमी वयामध्ये कोविडपासून हे दिसण्यात येत आहे की कमी वयामध्ये हार्टचं प्रमाण खूप जास्त वाढण्यात आलेलं आहे. ऑलमोस्ट आम्ही पूर्वी चाळीस वर्षानंतरच ई सी जी काढायचा प्रयत्न करायचो, जे चाळीस वर्षापूर्वी ई सी जी पण काढायचं आम्ही म्हणजे टाळायचो जर वाटत नाही, पण आजकाल पंचवीस वर्ष तीस वर्ष यांच्यामध्ये पण हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसून येते. तर जवळपास म्हणजे मुंबईला तर मी बघतच आलो आहे पंचवीस वर्षाचे साठ तीस वर्ष, कारण तिकडे राहणीमान आणि जेवणाचं प्रमाण वेगळं होतं. पण आजकाल नांदेडमध्ये पण किंवा आपल्यासारख्या सिटीमध्ये, छोट्या सिटीमध्ये, छोट्या खेड्यामध्ये पण हार्टचं प्रमाण कमी वयामध्ये खूप वाढलेलं आहे. त्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे.
आपल्याकडे क्रिटिकल केअर आणि मेडिसिनसाठी doctor Renuka Agarwal madam, doctor Shubhangi Patange madam आणि मी स्वतः डॉक्टर अर्जुन शेळके. नंतर कार्डिओलॉजीसाठी डॉक्टर साईनाथ हिवराळे पाटील आहेत. जनरल सर्जरी आणि लॅ लॅप्रोस्कोपिक सर्जरीसाठी डॉ डॉक्टर दिलीप फुगारे सर आहेत, पूर्ण वेळ आहेत. Doctor Sanjay Patange sir E N T, oral surgery, neck surgery, cancer surgery आणि थायरॉईडसाठी आहेत. न्यूरोसर्जरीसाठी डॉक्टर राघवेंद्र चालिकवार सर आहेत. पॅथॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर कल्पना जंदे आहेत आणि डेंटल विभागासाठी डॉक्टर स्वाती म, देशमुख आणि डॉक्टर शिवराज देशमुख, आर्थोपेडिकसाठी डॉक्टर म, नितीन शेट्टी आणि डॉक्टर पुरुषोत्तम पवार सर आहेत. आणि ऑन कॉलमध्ये आपल्याकडे रेडिओलॉजिस्ट म्हणून डॉक्टर विकास राठोड आणि डॉक्टर गोपीकृष्ण पाटील आहेत आणि ऑन कॉल ऑप्थॅमॉलॉजीसाठी डॉक्टर रवी अग्रवाल आणि डॉक्टर घोणशीकर सर आहेत.
नांदेड शहरामध्ये मोठमोठे अनेक हॉस्पिटल आपल्या नांदेड शहरामध्ये उपलब्ध आहेत, परंतु आपल्या हॉस्पिटलचं वेगळेपण वैशिष्ट्य काय सांगणार आहे?
दोन हजार सात साली, सात जुलै दोन हजार सात साली जे छोटं रोपटं आपण अपेक्षा हॉस्पिटल म्हणून गोकुळनगरला जे चालू केलं होतं, फक्त I C U म्हणून जे चालू केलं होतं, त्याचं आज मोठ्या एक सोळा वर्षानंतर आम्ही एक मोठं वटवृक्ष स्था- तयार झालेलं आहे. आणि आमच्याकडे आज पूर्ण नांदेडमध्ये परिपूर्ण असं पूर्ण स्पेशालिटी असणारं हे एकमेव हॉ- हॉस्पिटल आहे. आणि आता आमच्याकडे चोवीस ताससाठी न्यूरोसर्जन आहेत, कार्डियाक कार्डिओलॉजिस्ट आहेत, बाकी जनरल सर्जन आहेत, गायनिकसाठी आहेत, पूर्ण स्पेशालिटी आता आमच्याकडे कव्हर आहे. आणि दोन हजार मार्च दोन हजार चौदामध्ये आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले ही म- म- स्कीम अ, अ, कार्यान्वित झालेली आहे.
आपल्या
तेव्हापासून आम्ही यशस्वीरित्या स्कीम चालू करतो.
हॉस्पिटलचा ॲड्रेस सांगा.
हॉस्पिटलचा ॲड्रेस आहे अ, रेल्वे स्टेशन रोड, जिल्हा परिषद समोर, कोर्टाच्या बाजूला, नांदेड येथे आहे. अपेक्षा.
आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा व्हाव्या यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का?
आता सध्या आमच्या हॉस्पिटलमध्ये जवळपास सगळ्या ब्रांचेस आहेत. इवन न्यूरोसर्जन डॉक्टर चालिकवारसुद्धा आमच्याकडे आहेत. न्यूरोसर्जरी आपल्याकडे होते, जॉईंट रिप्लेसमेंट होते, कॅन्सरचे ऑपरेशन, नाकान घशाचे, पोटाचे, हे सगळे ऑपरेशन आपल्याकडे होतात. आणि यातल्या बऱ्याच गोष्टींसाठीही महात्मा फुले योजना उपलब्ध आहे. तुम्ही जर बघत बघत गेला तर दोन हजार सातपासून आम्ही आत्तापर्यंत पन्नास साठ हजार रुग्णांना महात्मा फुलेची सुविधा दिलेली आहे.
किडनी स्टोन किडनी स्टोनसारख्या आजारासाठी आपल्या इथे डॉक्टर उपलब्ध आहेत का आणि त्याच्यावर निदान करण्यासाठी डॉक्टर किंवा उपचार किडनी स्टोनसाठी
कोण कोणते आजार म्हणलात?
Kidney
Kidney kidney stone kidney स्टोनचा आजार आपल्याकडे ह्यातले काही विशेष आजार जे आहेत ते महात्मा फुलेमध्ये कव्हर आहेत, परंतु त्याचा पूर्ण वेळ डॉक्टर असण्यापेक्षा आमच्याकडे मानद डॉक्टर्स आहेत.
kidney stone.
ते ज्या रुग्णांना गरज पडेल त्यांना सेवा देतात. डायलिसिसची सुविधा लवकरच सुरू करायचा आम्ही प्रयत्न करतोय, पण तरी त्याला आणखीन पाच सहा महिने लागतील. त्याचं पूर्ण सेटअप आपण तयार करतोय आणि तीसुद्धा महात्मा फुलेमध्ये उपलब्ध होईल.
पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे स्त्रियांना, स्त्री म महिलांना महिला डॉक्टर असली तर त्याचं फार क कम्फर्ट त्याला जे आपण म्हणतो त्यांना सोयीस्कर वाटतं. त्याच्यामुळे आमच्याकडे जे आहे फिजिशियन, I C यूमध्ये जेव्हा पेशंट ॲडमिट होतो तेव्हा पेशंटची शुद्ध नसते. अशा वेळेला फक्त जर पुरुष डॉक्टर असेल, तसं आम्ही प्रोफेशनल लोकांनी पुरुषप्रधान संस्कृती वगैरे म्हणायला नाही पाहिजे, पण तो जो कम्फर्ट लेवल आपल्या समाजामधला जो आहे त्याच्यासाठी आमच्याकडे दोन एम डी मेडिसिन डॉक्टर आहेत, डॉक्टर रेणुका अग्रवाल आणि डॉक्टर शुभांगी पतंगे. त्यावेळेला ज्यावेळी पेशंट एखादी महिला ॲडमिट होते I C यूमध्ये बे बेशुद्ध अवस्थेमध्ये वगैरे, तर त्या पेशंटबद्दलचं जे कम्फर्ट आहे ते त्यांच्या नातेवाईकांना एका वेगळ्या रीतीने अवलंब उपलब्ध आहे. पुन्हा स्टाफ, पेशंटजवळ जाणारा जो स्टाफ असतो तर सगळ्यात जर मेल स्टाफ असेल तर मग ते पेशंट्सच्या नातेवाईकांना वगैरे गैरसोयीचं वाटू शकतं. त्याच्यामुळे आमच्या लेबर रूममध्ये, आमच्या ऑपरेशन थिएटरमध्ये, आमच्या I C यूमध्ये आणि जे स्पेशल रूम आणि वॉर्ड आहे तिथे आमच्याकडे फिफ्टी पर्सेंट तरी कमीत कमी आम्ही महिला स्टाफ ठेवलेला आहे. जे A N M G N M आहेत, मुली पण आहेत आणि मुलं पण आहेत. त्याच्यामुळे जो फक्त पेशंटच्या रीतीने त्यांना सोयीचं वाटावं, त्यांना सुविधा उपलब्ध व्हाव्या याच्यासाठी चोवीस तास कार्यरत असलेले हे एकमेव हॉस्पिटल मला वाटतं नांदेडमध्येच नाही तर मराठवाड्यात आम्ही पहिलं हॉस्पिटल आहे.
यात पहिलं हॉस्पिटल ज्याच्यात lady physician physician I C U.
lady physician आहे आणि twenty four hours at any point of time available आहे. तुम्ही रात्रीच्या दोन वाजता म्हणा का सकाळच्या सात वाजता म्हणा, एनी टाईम आम्ही अवेलेबल आहे.
हॅलो, मी डॉक्टर रेणुका अग्रवाल आहे. मी एम डी मेडिसिन आहे आणि आमचं जे हॉस्पिटल आहे अपेक्षा हॉस्पिटल, याला सुरू होऊन जवळपास वीस वर्ष झालेले आहेत. आणि हे जे हॉस्पिटल आहे ते मराठवाड्यात पहिलं हॉस्पिटल आहे जिथं चोवीस तास एम डी मेडिसिन या दोन महिलांनी सुरू केलेलं पहिलं हॉस्पिटल आहे. त्याच्यानंतर बरेच हॉस्पिटल आले, पण लेडी फिजिशियननी I C U सुरू करायचं हे पहिलं आमचं प्रयत्न आहे पूर्ण मराठवाडा रिजनमध्ये. तर त्याचं आमच्या दोघींना फार हे आहे. आणि आम्ही आमची जी वृत्ती आहे ती सेवावृत्ती आहे या हॉस्पिटलमध्ये. आम्ही पेशंटला कमी दरात, माफक दरात सगळं ट्रीटमेंट करतो. त्याच्यामुळे तेही म्हणजे त्याचाही फायदा पेशंट लोकं घेऊ शकतात.